हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी रव्याचा उपमा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, अगदी मी घरातल्याच साहित्यापासून हा उपमा बनवून दाखवणार आहे. तर उपमा बनवण्यासाठी बघा, इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा 0 नंबरचा रवा आहे. तुमच्याकडे जो रवा अवेलेबल असेल तुम्ही तो घेऊ शकता. तर बघा, हा रवा मी छान असा चाळून घेतलेला आहे. तर बघा, उपमा बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक कट करून घेतला आहे. त्यासोबत 4 ते 5 हिरव्या मिरच्या त्यासुद्धा बारीक कट करून घेतल्यात. थोडासा कढीपत्ता, भरपूर अशी हिरवी कोथिंबीर आणि त्यासोबतच थोडेसे शेंगदाणे घेतलेत. आणि नंतर बघा, मी परत एकदा थोडेसे शेंगदाणे आणि काजू घेतलेले आहेत. म्हणजे उपमा झाल्यानंतर वरतून गार्निशिंगसाठी थोडेसे काजू आणि शेंगदाणे घेतलेत बघा. तर बघा, उपमा बनवण्यासाठी बघा मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. आता या कढईमध्ये मी अंदाजे एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये बघा चाळून घेतलेला रवा घालणार आहे. रवा आपल्याला छान असा मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे बघा. अगदी जास्त वेळ नाही, अगदी 1 ते 2 मिनिटासाठी बघा हा रवा अगदी हलकासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जर हा रवा जास्त वेळ भाजला तर काय होतं, रवा खालून करपतो आणि त्यामुळे त्याची टेस्टसुद्धा बिघडते बघा. त्यामुळे अगदी 1 ते 2 मिनिटासाठीच आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथं आपला रवा भाजून तयार झाला आहे. अगदी हलकासा रंग चेंज झालेला आहे. मी हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता याच कढईमध्ये मी उपमा बनवणार आहे बघा. तर त्यासाठी बघा इथं मी कढईमध्ये 2 पळी इतकं तेल घातलंय. तुम्ही इथं तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. आता बघा, पहिल्यांदा मी शेंगदाणे आणि काजू आहेत, शेंगदाणे आणि काजू मी तेलामध्ये छान असे फ्राय करून घेणार आहे. काजू इथं उपमा बनवताना ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला किंवा नाही घातले तरीही चालतील. बघू शकताय मी इथं शेंगदाणे आणि काजू अगदी 1 ते 2 मिनिटासाठी छान असे मीडियम गॅसवरती फ्राय करून घेतलेले आहेत. मी आता हे शेंगदाणे आणि काजू एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी त्याच कढईमध्ये उपमा बनवणार आहे. तर बघा, ऑलरेडी आपण तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये बघा मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घातलेत. जिरे मोहरी आपल्याला छान अशी तडतडून घ्यायचेत. बघू शकता जिरे आणि मोहरी छान अशी तडतडली आहे. आता यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहे आणि त्याचसोबत बघा यामध्ये मी कट केलेला कांदा आणि त्यासोबत कट केलेली हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहे. आता आपल्याला कांदा आणि हिरवी मिरची छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत. म्हणजे अगदीच जास्त फ्राय नाही, अगदी हलकासा रंग चेंज होईपर्यंतच आपल्याला इथं कांदा आणि मिरची फ्राय करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा उपमा बनवताना इथं टोमॅटोसुद्धा यूज करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्यासुद्धा घालू शकता. मी इथं अगदी सिंपल असं उपमा बनवून दाखवणार आहे, त्यामुळे मी जास्त भाज्या घातलेल्या नाहीत. तर बघू शकताय कांदा हिरवी मिरची छान फ्राय झाली की यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घातलेत. बघा इथं मी उपमा बनवताना पहिल्यांदा सुद्धा शेंगदाणे यूज करतेय.
तर बघू शकताय आता याला मी व्यवस्थित असं अगदी 1 ते 2 मिनिटासाठी छान फ्राय करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर बघा मी यामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर पाण्याचं प्रमाण बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर अगदीच upma ड्राय हवा असेल तर तुम्ही पाणी अगदी कमी वापरा, किंवा तुम्हाला थोडासा ओलसर आणि बघा मऊसूद upma हवा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त घाला. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलंय. मला छान असा मऊसूद upma हवा आहे त्यामुळे मी पाणी थोडंसं जास्त घातलंय. आता आपल्याला या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्यासाठी बघा मी यावरती एक झाकण ठेवलंय. आता या पाण्याला आपल्याला फुल गॅसवरती छान एक उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी यावरचं झाकण काढलंय. आता यामध्ये बघा आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो रवा यामध्ये बघा थोडा थोडासा घालायचा आणि कंटिन्युअसली हलवून घ्यायचं. बघा एकदम यामध्ये जास्त रवा घालायचा नाही, नाहीतर काय होतं बघा पाणी गरम आहे त्यामुळं जो रवा आहे त्याचा घट्टसर गोळा होता, नाहीतर त्याचे छोटे छोटे गोळे होतात. बघा व्यवस्थित upma तयार होत नाही. त्यामुळं काय करायचं, थोडा थोडासा रवा घालायचा आणि कंटिन्युअसली बघा उलथन्याने याला हलवून घ्यायचं आहे. अगदी फास्ट स्पीडमध्ये हलवून घ्यायचं, कारण काय होतं बघा हा upma जो आहे तो लगेच आपला घट्टसर व्हायला सुरुवात होते. त्यामुळं कंटिन्युअसली हलवून याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि यामध्ये बघा अजिबात एक सुद्धा गुठळी झालेली नाही, अगदी परफेक्ट असा आपला upma तयार झालेला आहे. मी याला बघा असंच आणखी 1 ते 2 मिनिटासाठी छान असं कंटिन्युअसली हलवून घेते. जसं जसं आपण याला कंटिन्युअसली हलवून घेऊ तसं तसं बघा हा upma छान घट्टसर व्हायला लागतो, म्हणजे त्यामधलं पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी व्हायला लागतं. बघू शकताय मस्त असा आपला झटपट upma तयार आहे. आता यावरती मी थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालते आणि त्यासोबतच बघा फ्राय करून घेतलेले थोडेसे शेंगदाणे आणि थोडेसे काजू घालून घेते. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून बघा परत मी अगदी 1 ते 2 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती याला असंच ठेवून देणार आहे. म्हणजे याला बघा छान वाफवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लगेच याला खायला सुद्धा घेऊ शकता, पण मी अगदी 2 मिनिटासाठी छान वाफवून घेते. बघू शकता यावरचं झाकण काढलंय आणि मस्त असा आपला upma तयार आहे. किती मस्त असा दिसायला लागलेला आहे. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय मस्त गरम गरम आहे, त्यामुळे छान अशा वाफा सुटायला लागल्यात. तर तुम्ही म्हणत असाल की मी वरतून सुद्धा फ्राय केलेले शेंगदाणे घातलेत आणि upma बनवताना सुद्धा मी शेंगदाणे यूज केलेत, तर काय आहे बघा upma बनवताना म्हणजे आपण पाणी घालतो त्या टायमिंगला बघा जर शेंगदाणे घातले तर काय होतं, जे शेंगदाणे आहेत ते बघा छान असे भिजले जातात आणि त्यासोबत खायला सुद्धा खूप सुंदर लागतात. त्यामुळं मी करताना सुद्धा थोडेसे शेंगदाणे घातलेत आणि नंतर वरतून गार्निशिंगसाठी थोडेसे शेंगदाणे यूज करणार आहे.
बघू शकताय मस्त असा आपला upma तयार आहे. आता यावरती बघा गार्निशिंगसाठी आपण फ्राय करून घेतले शेंगदाणे आणि काजू काढून घेतलेत मी आणि वरतून अगदी थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी पसरवून घेतली आहे. बघा मस्त असा आपला झटपट गरमागरम उपमा तयार आहे. तर बघा तुम्ही याला upma म्हणू शकता किंवा उपीटसुद्धा म्हणू शकता. तर सकाळच्या बघा घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवावं सुचत नाही, त्या टायमिंगला बघा कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी घरच्याच साहित्यात झटपट असा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. बनवायला अगदी सोपा आहे आणि त्यासोबतच खायलासुद्धा खूप सुंदर लागतो. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने घरच्या घरी मस्त रव्याचा हा upma नाश्त्यासाठी बनवून बघा, खायला खूप सुंदर लागतो. आणि तुम्हाला बघा ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.